ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचार सभेत पप्पू कलानी यांचा सहभाग झाल्यानं उल्हासनगरात राजकीय चर्चेला उधाण आलंय. एक महिन्यापूर्वी संविधान बचाव यात्रेसाठी उल्हासनगरमध्ये आलेल्या शरद पवार यांनी पप्पू कलानी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. विशेष म्हणजे पप्पू कलानी यांची सून पंचम कलानी या शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष आहेत, तर त्यांचा मुलगा ओमी कलानी याच्या TOK या संघटनेने श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे पप्पू कलानी यांच्या भूमिकेमुळे संभ्रम निर्माण झालाय. तसेच कलानी कुटुंबाचा सत्ताधाऱ्यांसाठी कायम यू टर्न घेण्याची सोयीस्कर भूमिका घेण्याची परंपरा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नक्की काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.